नमस्कार. विधानसभा निवडणुकीत महायुतीने बहुमत मिळवत राज्यात सरकार स्थापन केलं. अशातच महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या शिवसेना ठाकरे गटाकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर कौतुकाचा वर्षाव करण्यात येत आहे. uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट देखील घेतली होती. मात्र आता uddhav thackeray यांच्यासाठी महायुतीचे दरवाजे बंद असतील का, असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलं आहे. तसंच शिवसेनेच्या कौतुकापासून सावध राहण्याची गरज असल्याचंही मुख्यमंत्री फडणवीस पुढे म्हणाले. यावर प्रत्युत्तर देताना खासदार संजय राऊत यांनी आम्ही तुमच्या दारात येत नाही असंही म्हटलं आहे. पाहुयात नेमकी काय आहे सविस्तर बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते त्यावेळी त्यांना मुख्यमंत्री झाल्यावर तुम्ही काय काय केलं की uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे तुमचं कौतुक करत आहे असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. यावर बोलताना काही लोकांच्या कौतुकापासून नेहमीच वाचायला हवं. या कौतुकाला तुम्ही तुमचं कौतुक समजलं तर तुमचं नाव इतिहास जमा होईल. त्यामुळे अशा प्रकारे कौतुक होत असतं त्याला सोडून द्यायला हवं असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुढे म्हणाले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना uddhav ठाकरेंसाठी महायुतीचे दरवाजे बंद असणार का असाही प्रश्न विचारण्यात आला. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भूमिका स्पष्ट केली. याबाबत प्रश्न येतच नाही, कारण आता महाराष्ट्रात लोकांनी आमच्या तिघांना खूप चांगले बहुमत दिलं आहे. त्यामुळे आम्ही तीन लोक आमच्या खुर्चीवर असे घट्ट बसलो आहोत की चौथ्या माणसाला जागा सोडली नाहीये आणि आवश्यकता पण नाही. म्हणून मी मानतही नाही कुठला दरवाजा उघडला कुठला दरवाजा बंद अशा प्रकारच्या चर्चांना जागा नाही. महायुती चांगल्या पद्धतीने काम करत आहे आणि आमचे महायुतीचे सरकारच शेवटपर्यंत महाराष्ट्रात काम करणार असं देवेंद्र फडणवीस पुढे बोलताना म्हणाले. देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या विधानावर खासदार संजय राऊत यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. आमचे लोकप्रतिनिधी आमदार खासदार तुम्हाला भेटणारच नाही तर तुम्ही एक शासन आदेश काढा की विरोधी पक्षाच्या आमदारांनी मला भेटू नये. तुम्ही शासन आदेश काढला की आम्ही सगळे मोकळे झालो. तुम्ही एका राज्याचे मुख्यमंत्री आहात का एका गटाचे नाही. आपल्याकडून लोकशाहीला बाधक असेल अशी भूमिका घेतली जाणार नाही आम्हाला वाटतं, असंही राऊत म्हणाले. भाजपाला आता दरवाजा उरलेला नाही. कोणत्याही भ्रष्टाचारी व्याभिचारी माणसांना यावं आणि सरळ आत घुसावं अशी तुमची परिस्थिती आहे. आम्ही भ्रष्टाचारी आणि व्याभिचारी नसल्यामुळे आम्ही तुमच्या दारात येणार नाही. तुमचा पक्ष हा भ्रष्टाचाराचा कोठा झाला आहे अशी टीका संजय राऊतांनी यावेळी फडणवीस यांच्यावर केली आहे. या व्हिडिओबद्दल आपली काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.